सुप्रभात मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत खाऱ्या बांगड्याची चटणी, तेही हिरवी मिरची स्पेशल. तर इथे मी घेतले आहे 2 खारे बांगडे. चला वळूयात आपण रेसिपीकडे. तर इथे कढईमध्ये मी गरम मसाले भाजून घेत आहे. सर्व प्रकारचे खडे मसाले त्याच्यात ॲड केला तरी चालेल. त्यानंतर उभा बारीक चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. त्याच्यातच 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या देखील मी टाकल्या आहेत. आता एक खरपूस भाजून घेतल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये जाणार आहेत हिरवी मिरची. 10 ते 12 या हिरव्या मिरच्या आहेत. जास्त तिखट हवे असेल तर अजून ॲड करू शकता आणि कमी तिखट हवं असेल तर थोड्या कमीसुद्धा करू शकता. तर इथं हिरवी मिरची देखील परतून घेतली. त्याच्यानंतर एक वाटी सुकं खोबरं याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता हे देखील त्यामध्ये चांगलं जरा परतून घेऊया तेलामध्ये. आता इथे मी गॅसवरती, मीडियम गॅसवरती बांगडे व्यवस्थित भाजून घेणार आहे. वरची त्याची साल जी आहे ती साल पूर्णतः काळी करपल्यासारखी झाली पाहिजे, म्हणजे बांगडा व्यवस्थित आतून भाजला जाईल. तर ही बांगड्याची चटणी आम्हाला आमच्या आजीने शिकवली होती, तेव्हापासून आमच्या घरी बनवली जाते बांगड्याची चटणी. मस्त अशी रेसिपी आहे, एकदा तुम्ही करून बघितला तर पुन्हा पुन्हा नक्की करणार. आणि ही आता तुम्ही जे मसाले गरम केले होते त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून ते मिक्सरला व्यवस्थित आता बारीक करून घेणार आहे. छानसं बारीक करून घ्यायचं. हे बघा मस्त बारीक झाले. आता इथं बांगडे साफ कसे करायचे हे मी दाखवते. आधी इथे डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्या पोटाच्या शेजारी जी घाण असते ना ती घाणसुद्धा हाताने काढून घ्यायची. त्याचप्रकारे दोन्ही बांगड्यांच्या डोक्याकडचा भाग काढून पोटाजवळचा त्यांचा जे घाण असते ती स्वच्छ केली आणि त्याच्यानंतर काटेरी चमच्याने वरचा त्याचा खारा भाग जो असतो तो असा काढून घेतला व्यवस्थित, सगळीकडून काढून घ्यायचा भाग तो. याच बांगड्यांची सुकी चटणी देखील करता येते, म्हणजे हिरव्या मिरचीची ओली चटणी आणि लाल मिरचीची सुकी चटणी देखील होते, ती पण सुद्धा छान करतात. आणि त्यानंतरच त्याचे काप करून बांगड्याचे छोटे छोटे आपले कांदा टोमॅटोची फोडणी टाकून देखील फक्त परतून घ्यायचं तव्यामध्ये, तर ते देखील मस्त लागतं. आणि जास्त करून आम्हाला ही हिरव्या मिरचीचीच आवडते, तर म्हणून म्हटलं एकदा रेसिपी शेअर तरी करूयात. तर बघा शकता इथं कसं मी साफ करत आहे, पूर्ण असं काटेरी भाग निघतो त्याचा मधला. साईडनं पण सगळं क्लीन करून घ्यायचं ते. आणि हे असे तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर हे तुकडे एका प्लेटमध्ये कुस्करून घेतले व्यवस्थित. तर इथे आता हे पूर्ण सगळे तुकडे कुस्करून झाले आहेत. आता आपण वळूयात फोडणीकडे. तर आता इथे कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकला, तो परतून घेतला लालसर असा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि गरम मसाला 1 चमचा, बाकी लाल तिखट वगैरे काही टाकायचं नाही. ऑलरेडीच त्याच्यामध्ये आता हिरव्या मिरचीचा तिखटपणा असणारच आहे. आणि नंतर हा जो मसाला बारीक केला होता तो मसाला टाकला.
व्यवस्थित परतून घ्यायचा आता हा 5 मिनटं फोडणीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ओतून जे मसाला आपला थोडा राहतो तो मसाल्याचं पाणीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायचं आणि ते मग व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यानंतर आता याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ थोडंच टाकायचं, कारण आधीच खारा बांगडा असल्यामुळे मिठाचं प्रमाण त्यामध्ये असतंच, त्याच्यावर मीठ कमीच टाकायचं. नंतर आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं झाकण ठेवायचं, शिजवून घ्यायची चटणी. 5 मिनटानंतर याच्यामध्ये आता आपण बारीक कुस्करलेला जो बांगडा आहे तो बांगडा टाकून घ्यायचा आणि तो परतवून घ्यायचा चांगला. मसाल्यामध्ये पूर्ण बांगडा तो मिक्स झाला पाहिजे, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं एक 4-5 मिनटं आणि व्यवस्थित हे परतून घेतल्यानंतर त्यावरती परत झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं चटणी शिजवून घेतल्यानंतर बघू शकता मस्त अशी आपली बांगड्याची चटणी ते तयार झाली आहे. तर अशी ही भन्नाट रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा, छान लागते. तर चला पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक.